आपण भागाकाराची सोपी पद्धत. आता ही जी संख्या दिली मी 800 भागिले 44 बरोबर किती, मग 800 जी आहे तिला म्हणतात भाजक आणि ज्या संख्येने भागणार आहोत त्याला म्हणतात भाज्य आणि जे आता उत्तर येणार आहे त्याला म्हणतात भागाकार. तर ही जी 44 आहे ती आपण बाहेर घ्यायची आहे आणि हे भागाकाराचं चिन्ह लिहून मी लिहिले आहे 800 आणि वरती जे उत्तर येणार तो आहे भागाकार. तर 44ने 800ला पूर्ण भाग जाणार नाही, पहिला भाग जाईल एकाचा, 44 एके 44. बघा कसा भागाकार करायचा, कारण दोनाचा 40 असते तर दोनाचा भाग गेला असता, आता हा एकाचाच जाणार आहे. मग आपण काय करायचं, 10तून 4 गेले, राहिले किती 6. आता हा इथे हातचा 1 देऊन टाकायचा, 10चा 1 घेतला ना म्हणजे इथे किती राहिले, 8तून 1 गेले 7 राहिले, कारण इथे 10 नाही तिथे 0 आहे. मग आपण हे दशक मानून 10तून 4 काढले तर राहिले 6. मग हा जो दशकाचा 1 घेतलेला तो 8तून वजा केला, मग 8कडे राहिले 7. मग आता 7तून 4 गेले, राहिले किती 3, म्हणजे 36 राहिले. आता 36ला काही 44ने भाग जात नाही म्हणून वरून घ्यायचे आपण 0, हे वरचे 0 मी खाली घेतले. आता 44ने 360ला आपल्याला भाग लावायचा आहे. 44चा पाढा आपल्याला येत नाही, आपण साधारण कितीचा भाग लागेल तो बघायचा. 4 9 आपण किती, 4 10 40, 4 9 36, 9चा भाग लागणार नाही, 8चा लागेल, कारण इथे 44 आहे. मग आपण 8चा भाग लावून इथे बघूया कितीचा लागतो तो 44 8, 8 चौक 32, हातच्याले 3, 8 चौक 32 आणि 33 34 35. समजलं कसा अंदाज घ्यायचा तो? 352 आले, भाग कितीचा लागला, 8चा लागला. मग इथे 352 म्हणजे बाकी किती उरली, 10तून 8 गेले 8, 10तून 2 गेले, राहिले किती 8. मगासारखं हा दशकाचा जो 1 घेतलेला तो इथे वजा केला म्हणजे इथे 5 राहिले, पुढे 0, 5तून 5 गेले 0 राहिले, 3तून 3 गेले 0 राहिले. आता बाकी 8 उरलेली आहे, भागाकार 18 आलेला आहे आणि 44 हे काय सांगितलं तुम्हाला मी भाज्य आणि हे भाज्य म्हणजे हे उत्तर इथे किती आलेलं आहे 800 भागिले 44 बरोबर उत्तर किती आलेलं आहे 18 आणि ही बाकी उरलेली आहे 8. ओके, आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.